आज महाराष्ट्रामधील सर्वात भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान ते म्हणजे श्रीनाथ केसरी हे मैदान. या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस सर्वात मोठं आहे, ते म्हणजे 2 फॉर्च्युनर गाड्या. परंतु या मैदानामध्ये सर्वांचा लाडका तब्बल 13 वेळा हिंदकेसरी झालेला बैल तो म्हणजे बकासूर हा धावणार आहे का नाही? सध्या एक व्हिडिओ यूट्यूबवरती प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे की बकासूर या मैदानामध्ये धावणार नाही. परंतु मोलशेठ धुमाळ यांनी स्पष्ट केलं आहे की बकासूरचा पायरा हा आता फिक्स झाला आहे, त्यामुळे बकासूर या मैदानामध्ये 100% धावणार आहे. त्यामुळे कोणीही कोणत्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये असं मोलशेठ धुमाळ यांच्या वतीने हे स्पष्ट करण्यात आले.